उठावानंतर प्रेस समोर जाताना संजय शिरसाटांनी हे सर्व जे महाविकास आघाडीचे लोक होते यांना अंगावर घेण्याचं काम केलं आणि मग त्यांना संजय शिरसाट टार्गेट व्हावा किंवा संजय शिरसाटला बोलावं, हे असं सर्व घडत असताना राजकारणामध्ये त्याच्यामुळं अंगावर घेण्याची ज्याला ताकद म्हणतात, मी हे ते लोकांना की माणसांनी कोणतंही संकट असलं तर ते अंगावर घेतलं पाहिजे, हे त्याच्या मागचा उद्देश होता.
सर, imtiyaz jaleel यांच्या विरोधात अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, नाही, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय सर तुमच्यावर जे खोटे आरोप.
ते त्याच्याबद्दल मला आता तो त्या माणसाच्या बद्दल बोलायचं नाही, त्याला मी योग्य ते उत्तर देईल. असे आरोप करणारे जास्त काळ टिकत नसतात.
सर, MIDCचा विषय असेल किंवा मग तुमच्या हॉटेलच्या संदर्भातला विषय असेल, तुम्हाला सातत्याने टार्गेट केलं जाते, हे महायुतीकडनंच घडते अशी एक चर्चा सुरू आहे.
कोणताही विषय असेल त्यांनी तर अहो यांचे बोलवते धनी माहिती आहे, सगळं जग जाणून आहे, का करतायत, काय दुश्मनी आहे, कशामुळे होतंय, याच्या मागं कोण आहे ते सर्व जाहिरीतले शुक्राचार्य मला माहीत आहेत. कोण त्यांना हड्डी त्यांच्या तोंडात देतंय ह्याची सुद्धा मला जाणीव आहे.
कोण आहेत पण हे?
म्हणून मी एक योग्य
पक्षातलेच आहेत, महायुतीतले आहेत.
हा.
मला माझ्यावर आरोप होताना त्याचा खुलासा करताना पूर्ण ताकदीनिशी मी करेल, थोडासा वेळ द्या.
सर, दुसरं म्हणजे
सर, जाणून बुजून बदनाम केली जाते का तुमची?
अरे सोडा, काय करायचं त्याचं, दुसरं काही आहे?
सर, काल जो एअर इंडियाचा अपघात झालेला आहे, त्यानंतर मुंबई विमानतळाच्या बाजूला असलेली जी झोपडपट्टी आहे याचा सुद्धा प्रश्न आहे. तिथं पुनर्विकास जो होणार होता तो सुद्धा अजून झालेला नाहीये. भविष्यामध्ये अहमदाबाद सारखी घटना सुद्धा पुणे, मुंबईमध्ये तिथं घडू शकते, तर काय उपाययोजना?